परळीतील धर्मापुरीमध्ये मतदान केंद्रावरती लावण्यात आलेले CCTV कॅमेरे चक्क बंद करून मतदान प्रक्रिया सुरू असल्याचा धक्कादायक प्रकार काही वेळापूर्वी समोर आला होता. यानंतर आता परळीतीलच जलालपूर या ठिकाणचा आणखी एक व्हिडिओ समोर आलाय, ज्यामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्यासमोर अनेक मतदारांनी तक्रारी केल्या. आपल्याला मनमोकळ्यापणाने मतदान करू दिल्या जात नसल्याचा थेट आरोप मतदारांकडून करण्यात आलाय. यानंतर मात्र राजेसाहेब देशमुखांकडून मिलिंदनगर, जलालपूर आणि अनेक भागांमध्ये बोगस मतदान होत असल्याचा आरोप करण्यात आलाय.
म्हणून माझ्या तर कुणी आलेलं नाही, तर माझ्यासोबत त्या सगळ्या लोकांना ते अशी वागणूक दिली.
शाही लावायला इकडे सारखं म्हणजे त्याला बटन दाबायचं.
आणि काय काय महिलांच्या तर हाताला धरून केलं.
आता सगळे चला लाईन आमच्या सोबत. उमेदवार आहेत, मध्ये जाऊन उभा टाकू, कसं काय करतात बघू आपण. चला.
आता यांची पोरगी हे, कशी मॅडम आहे, तिला देखील म्हणजे मतदान करायचं का नाही सांग.
ते जाऊ का त्याचे बी आता स्वतः मतदान केले, ते आता मतदान करून आले.
अरे बाहेरून आलाय, आळंदीहून आलाय.
ते
मतदानासाठी आळंदीहून आलोय माणूस.
इकडे इकडे.
आता आपण इथून किती लांब आहे आता?
एक अर्धा किलोमीटर आहे, अर्धा किलोमीटर बी नाही.
आता सगळे आपण चलत जाऊ.
हो, चला.
चला चला चला.
सगळे ज्यांचं मतदान आता ज्यांचं आता
आणा, आणा.